धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो.
हा
तर आगळ्या वेगळ्या ठिकाणी आलोय आपण दौंड तालुक्यामध्ये संघर्ष पोटॅटोवाला आप्पा भाऊ.
बनव काय तर तुझ्या हिशोबाने.
तर आज आपल्या संघर्ष पोटॅटो येथे आपलं धनाभाऊ भेटाय आलाय आपल्याला. तर त्याला विचारतो काय बनवू. तर धनाभाऊ तुला काय बनवू?
काय आता तुझ्या हिशोबाने काय तुला जे चांगलं वाटेल ते बनव, काय अडचण नाही.
चालतंय, आपले संघर्ष पोटॅटोवाल्याचे पनीर कुरकुरे मोमोज विथ चीज हे डिश तुझ्यासाठी बनवतोय स्पेशल.
चाल बनव बनव,
तर एकदा ट्राय कर. तर चला आपण बनवाय घेऊ.
चला ठीक आहे. हे काय आहे?
हे पनीर मोमोज आहेत. आता ह्याला आपण कुरकुरे करणार आहे.
हा का?
हा,
बर
हे आपली स्पेशल डिश आहे नाही का.
बरं, हे भाऊ कशापासून ब कशा म्हणजे काय बनवतो बा, ह्याच्यात घालतो काय काय?
तर हे मिक्स भाज्याचं असतं नाही का.
बर.
जसं मोदक असतात, मोदक मध्ये जसं सारण असतं का नाही, तसं यात भाज्यांचं सारण असतं, मिक्स व्हेज भाज्या.
हा हा बर.
त्यात को पत्ता कोबी असते, शिमला मिरची असते, गाजर, अजून बऱ्याच काय काय भाज्या असतात.
हा हा
आपल्या याने आपण काय पण घालू शकतो नाही का. आता मी चार पाच भाज्यांचा यूज करतो त्यात.
बर.
आणि हा
म्हणजे पाच भाज्याचं मिक्स आणि ते वरचं जे आहे ते कशाचं पीठ आहे?
वरचं आवरण ते मैद्याचं असतं.
मैद्याचं का?
हम्म.
बर. आणि ते पलीकडे जे रस्सा आहे का काय आहे ते कसलं काय आहे?
हा, ते आपलं बेटर आहे.
बेटर.
हा, आपलं संघर्ष पोटॅटोवाल्याचं बेटर आहे ते स्पेशल.
बर ठीक आहे. आणि हे अलीकडचं खोबऱ्याचं आहे का?
हा नाही, हे आपलं क्रम्स असतंय ब्रेडचं.
ब्रेडचं. बर ठीक आहे. ह्याच्यात व्यवस्थित मिक्स घेऊन त्याला तळलं की झालं तयार. ह्याला काय म्हणायचं?
हा फ्राय. त्याला आता पनीर कुरकुरे मोमोज, ते क्रंची होतं जरा.
हा का?
हम्म.
ठीक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो प्रोसेस मी अगदी पहिल्यांदा खातोय बरं का, पनीर कुरकुरे मोमोज. हा
हा,
ठीक
तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण मोमोज फ्रायला सोडणार आहे. नानाभाऊसाठी स्पेशल पनीर कुरकुरे मोमोज आपण बनवणार आहे. तर चला फ्रायला सोडून देऊ.
ठीक आहे. दोन तीन चार पाच सहा आणि सात. ते एका प्लेटमध्ये किती असते ते?
हे सात असते.
एका प्लेटमध्ये सात, सात ते सात एका प्लेटमध्ये बाबा.
हा, सात सात. तर मित्रांनो आता मोमोज तयार झालेले फ्राय वगैरे करून. आता प्लेटमध्ये काढायचं आणि दाना भाऊला द्यायचं.
आपलं आपलं असं काही
एक स्प्रिंग पोटॅटो, एक पनीर कुरकुरे मोमोज. आता चालू केलं काय?
नाही, पाच वाजताच केलंय. चालतंय.
हा
आता ही आपली चटणी आहे, शेजवान चटणी. आता शेजवान चटणी दिलेली. आता हे मेयोनीज आहे, हे जरा खाली गेला, याचा शॉर्ट झाला. चला, आता ही प्लेट तयार झालेली आहे. तर आता तुला देतो बस. तर मित्रांनो, मगाशी दिलं तर धनाभाऊला आपण पनीर कुरकुरे मोमोज दिलं. तर आता जरा पाऊस आलता, पाऊस आता उघडलाय. आता म्हणलं जरा काहीतरी कुरकुरीत द्यावं नाही का. मग आता धनाभाऊला आपण स्प्रिंग पोटॅटो बनवलाय. स्प्रिंग पोटॅटो पेरी पेरी देतो त्याला. आता आता एकदा तो spring potato peri peri taste करून दाखवतो तुम्हाला स्प्रिंग पोटॅटो कसा होतो शेवटला.
ओके. तर अशा प्रकारे स्प्रिंग पोटॅटो आपलं तेलात अगदी सैतान चाललंय बरं का. तर शेवटी कसा पाहूया आपण होतोय ते.
पोटॅटो धनाभाऊसाठी बनवलेला आहे. तर चला आता त्याला यांची टेस्ट देऊ आपण स्प्रिंग पोटॅटो.
ओके. तर मित्रांनो आपण आप्पा भाऊच्या संघर्ष पोटॅटो वालो गाळ्यावर आलोय. तर सुंदर असं एकदम त्यांनी बनवलंय की काय आता ह्याचं नाव तर काय माझ्या लक्षात नाही, पण एकदम पहिल्यांदा खातोय मित्रांनो. आणि एकदम आता कशी टेस्ट आहे तुम्हाला सांगतोच, पाहूया कशी टेस्ट आहे जरा.
तर मित्रांनो, धनाभाऊ आज आलता काही कारणाने कारणास्तव आपल्या इकडे आलता. माझा मावस भाऊ आहे धनाभाऊ. तर ते एक कार्यक्रम होता, त्या कार्यक्रमाला आलता. आल्यामुळे त्याने आपलं एक म्हणलं व्हिडिओ काढू. तो व्लॉगरच आहे, व्लॉग वगैरे काढतो तो. तर म्हणलं तुझ्या दुकानाचा पण एक व्लॉग काढतो. म्हणलं काढ, काय विषय नाही. तर तो आलता, त्याने टेस्ट वगैरे घेतली. टेस्ट वगैरे त्याने सांगितले तुम्हाला कशी काय आहे.
एक नंबर टेस्ट आहे मित्रांनो. तर खरंच म्हणजे मला ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो की बाबा एका धनगरी म्हणजे धनगरी कला जीवन असं म्हणतात मित्रांनो. माझा चॅनल आहे धनगरी कला जीवन. तर का तर खरंच धनगराची मित्रांनो आजकालची पिढी सुद्धा कलाकार आणि हुशार होत चालली आहे. इथून मागचं गेलं दिवस, पण आता इथून पुढं म्हणजे सुधारण्याचं बाबा कुठं आपण म्हणतो गाळ्यात काय पैसा आहे, चहा विकून काय पैसा आहे, पण चहावाला करोडपती हे तर तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो. तर खरंच हे म्हणजे एकदम त्याचा संघर्ष जे आहे ते एकदम भारी आहे बरं का. म्हणजे मी सांगतोय का किंवा जाहिरात नाही किंवा कुठले म्हणजे ह्याच्यात बाबा मला इन्कम नाही कुठलं काय नाही, फक्त माझं म्हणणे एकच आहे की जे अशिक्षित लोक होते आमचे धनगर जा- जातीची, धनगर जे समाज आहे आमचा जो अशिक्षित इथून पाठीमागे होता, ते इथून पुढं प्रत्येक म्हणजे धंद्यात उतरायला लागला. आणि असंच म्हणजे नव नवीन तरुण पिढीने असं उतरलं पाहिजे मित्रांनो धंद्यात, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. तर खरंच म्हणजे आपल्या आप्पासाठी एक लाईक मित्रांनो. आणि त्यांनी हा अं, ते म्हणजे असं एकदम म्हणजे क्वालिटी बाज. आणि दुसरी गोष्ट आपल्या दौंड तालुक्यात हे म्हणजे मोठ्या लोकांचं खाणं हे असं त्यांनी शिकलं आणि बाबा त्यांनी ते चालू केलंय, ह्याला महत्व आहे मित्रांनो एक धनगराच्या मुलाने. त्यासाठी मला म्हणजे त्याचा एक अभिमान वाटतो. तर थांबतो मित्रांनो, आणि एकदम टेस्टी बरं का.
खातो.
कधी बी या मित्रांनो, जर तुम्ही आला ना दौंड मध्ये, दौंड तर दौंड मध्ये आल्यानंतर
तुम्ही जर कधी दौंडला आला, दौंड पाटस रोडला आपलं शॉप आहे, एक स्टॉल आहे आपला the- Daund Patas road, I C I C bank शेजारी, दौंड तालुका, जिल्हा पुणे. तर कधी आला तर आवर्जून भेट द्या आणि आपले संघर्ष पोटॅटोवाल्याच्या जे काही दोन तीन डिश आहेत त्या नक्की ट्राय करा.
ओके.